नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळे ओपिनियन पोल आपल्या समोर येत आहेत, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरून येत आहेत. काही ओपिनियन पोल घेणाऱ्या संस्था आहेत, त्या संस्था आणि वृत्तवाहिन्यांनी केलेले हे जे सगळे ओपिनियन पोल आपण सातत्याने बघतो. पण मंडळी, मला एक प्रश्न या सगळ्यांना विचारावासा वाटतो आणि तो प्रश्न असा आहे की कोणताच मायका लाल हा मोदी हरणार म्हणून स्पष्ट का सांगत नाहीये? आता तुमच्या मनात विचार येईल की मी हा असा प्रश्न का विचारतो? हे जे ओपिनियन पोल सगळे दाखवले जात आहेत ते जर तुम्ही बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही ओपिनियन पोलमध्ये मोदी सरकार पुन्हा सत्तेत येणार नाही, भाजप पुन्हा सत्तेत येणार नाही, राहुल गांधी हेच पंतप्रधान होणार किंवा अगदी ममता बॅनर्जी पंतप्रधान होणार, इंडी आघाडीचं सरकार येणार, हे कुठल्याच ओपिनियन पोलमधून पुढे आलेलं नाही. पण मित्रांनो, हे ओपिनियन पोल तुमच्या समोर मांडताना त्याची टॅगलाईन काय असते जर तुम्ही बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मी हा प्रश्न का विचारतो. कोणच मायकालाल का असं म्हणत नाही की मोदींचं सरकार येणार नाही, भाजप हरणार आहे, असं कोणीही म्हणत नाही. पण यांच्या टॅगलाईन काय असतात? मोदी सरकारला धोका, भाजपची चिंता वाढली, भाजप गोंधळात पडला, ह्या टॅगलाईन घेऊन ही मंडळी सगळी हे ओपिनियन पोल मांडतायत. आता भाजपची चिंता वाढली किंवा मोदी सरकारला धोका, तर बाबा रे का धोका हे तर त्यांनी सांगितलं पाहिजे ना की भाजपचं सरकार पुन्हा येणार नाहीये, मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीयेत, हे ते लोक ती मंडळी का सांगत नाहीयेत? खाली ओपिनियन पोल मांडताना मात्र हे स्पष्ट सांगतायत की भाजपचं सरकार येणार आहे, भाजपला तीनशे तीस जागा मिळतील, चारशे जागा काही मिळणार नाहीत. अरे पण मूर्खांनो, भाजपचंच सरकार येणार आहे ना, आणि हे भाजपचं सरकार आणण्यासाठी कोण प्रयत्नशील असणार आहे? तर तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य माणसंच प्रयत्नशील असणार आहेत ना. मग आपल्या समोर मांडताना ही मंडळी असं अशी टॅगलाईन का घेतात ना? हे सगळे ओपिनियन पोल आपल्या मतावर ठाम आहेत का ते बघा मित्र.
महाराष्ट्रामध्ये पहिला जो ओपिनियन पोल आला तो त्या ओपिनियन पोलनुसार भाजप म्हणजे महायुतीला चोवीस जागा दाखवण्यात आल्या होत्या, तर महाविकास आघाडीला बावीस जागा दाखवण्यात आल्या. हा पहिला ओपिनियन. आता हा ओपिनियन पोल लगेच एका महिन्यात बदलला आणि मग दुसरा ओपिनियन पोल आला. त्या ओपिनियन पोलमध्ये महायुतीला बत्तीस जागा दाखवण्यात आल्या आणि महाविकास आघाडीच्या जागा कमी झाल्या. आता लेटेस्ट जो तिसरा ओपिनियन पोल आला त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला तर एकदम कमी जागा म्हणजे बारा वगैरे जागा आणि महायुतीला अडतीस जागा दाखवण्यात आल्या. आता अशा प्रकारे हे ओपिनियन पोलच बदलत असतील तर एक गोष्ट निश्चित आहे की हे ओपिनियन पोल नेमकं काय सांगतात किंवा या ओपिनियन पोलला कोण मॅनेज करतं हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. हे का बोलतात हा खरा प्रश्न आहे. मंडळी, पुन्हा भाजपचं सरकार सत्तेत येणार, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे या मंडळींनाच आवडलेलं नाहीये. या जे वृत्तवाहिन्या जे ओपिनियन पोलचं विश्लेषण करतात त्यांनाच आवडलं नाहीये आणि त्यामुळे काहीही करून मतदाराला गोंधळात टाकायचं त्यासाठी या टॅगलाईन्स वापरल्या जात आहेत, जेणेकरून मतदार गोंधळात जाईल आणि त्याचा परिणाम मतदानावर होईल, यासाठी या सगळ्या टॅक्टिक्स आहेत. खरं म्हणजे ओपिनियन पोल हे बहुतांशी बरोबर येतात, पण ओपिनियन पोलचं विश्लेषण म्हणजे जे आकडेवारी त्यांच्या सर्वेतून येते त्याचं विश्लेषण ही मंडळी आपल्या डोक्याने करत असते आणि अगोदरच डोक्यात इंडिया आघाडी किंवा राहुल गांधी पंतप्रधान हे फिट्ट असल्यामुळे त्या पलीकडे काहीतरी दिसलं तर हे कसं शक्य आहे, हे का होईल असे प्रश्न त्यांनाच पडतात आणि मग कसंही करून जुळवून आणायचं, अगदी आपली इज्जत जाऊ नये, आपण लोकांसमोर उघडे पडू नये म्हणून निष्कर्ष योग्य दाखवायचा, पण टॅगलाईन मात्र अशा द्यायच्या की ज्या भाजपच्या विरोधात असतील किंवा मोदींच्या विरोधात असतील.
आता यामध्ये त्यांचं काय, त्यांचे काय हितसंबंध आहेत हे आता लपून राहिलेले नाही आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर त्यांचे मालक जे ओपिनियन पोल दाखवतात त्यांचे मालक हेच मोदी विरोधी किंवा काँग्रेस दर्जीने असले तर आर्थिक आर्थिक गणित त्यामागे असतंच. आणि मग ते आर्थिक गणित जुळवताना ही जी तारेवरची कसरत जे स्वतःला बुद्धिमान किंवा फार मोठे पत्र पत्रकार म्हणून घेतात त्यांना करावी लागते. रोज नवीन नवीन ओपिनियन पोल आपल्या समोर येत आहेत आणि या सगळ्या ओपिनियन पोलचा एकच निष्कर्ष आहे, तो म्हणजे पुन्हा मोदी सत्तेत येणार आहे. मग प्रश्न कुठले आहे तर मोदींना चारशे जागा मिळणार का, हा प्रश्न आहे. आणि हे सगळी मंडळी त्याच्यातच अडकलेली आहेत. चारशे जागा हे मोदींनी ठेवलेलं उद्दिष्ट किंवा ध्येय आहे आणि ते ध्येय या निवडणुकीत गाठणं यासाठी प्रयत्न केले जात आहेत, पण ते प्रत्येक वेळेस गाठलं जाईलच हे काही आवश्यक नाही ना, पण प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. चारशे जागांसाठी प्रयत्न केले तर तीनशे पन्नास तीनशे सत्तर जागा निश्चित मिळू शकतात, हे मोदींना आणि भाजपला माहिती आहे. पण या मूर्खांना मात्र ते अजून उमजलेलं नाहीये आणि ते सगळे त्यातच अडकलेले आहेत. बघा चारशे जागा कुठे येत आहेत, बघा तीनशे सत्तर कुठे येत आहेत. मंडळी, मी ज्या वेळेस शाळेत होतो तेव्हा एनसीसीत होतो आणि आम्हाला शिकवण्यासाठी लष्करी एक कर्मचारी यायचे, भारतीय लष्करात असलेले कर्मचारी यायचे, त्यांना आम्ही वस्ताद म्हणायचो. ते एकदा ते वस्ताद आले आणि त्यांनी आमचं ब्रेन वॉशिंग केलं. त्यावेळेस त्या वस्तादानी जे एक वाक्य आम्हा सगळ्यांना सांगितलं ते आजही माझ्या ध्यानात आहे. वस्ताद म्हणाले होते की तुमचं लक्ष एवढं मोठं ठेवा, तुमचं लक्ष एवढं मोठं ठेवा की तुमचे विरोधकही तुम्हाला त्या लक्ष्याच्या खाली आणू शकत नाही. मंडळी, तेच आता इथे घडतंय. भाजप आणि नरेंद्र मोदी यांनी लक्षच एवढं मोठं ठेवलेलं आहे की विरोधकांची तारांबळ होते, अक्षरशः तारांबळ होतोय की यांना या लक्ष्याच्या खाली कसं आणायचं. आणि ती तारांबळ मित्रांनो या ओपिनियन पोलच्या माध्यमातून सध्या आपल्याला दिसते. आणि या ओपिनियन पोलचा सगळ्या म्हणजे आतापर्यंत झालेल्या सगळ्या ओपिनियन पोलचा अर्थ हा नेमका तो आहे.
या मंडळींना हे मान्यच होत नाहीये की नरेंद्र मोदी भाजप तिसऱ्यांदा पुन्हा सत्तेत येणार, राहुल गांधी वाईप आउट होणार, काँग्रेस वाईप आउट होणार, जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात ते पक्ष वाईप आउट होणार, हे यांना सहनच होत नाहीये. आणि म्हणून मग मित्रांनो या वेगवेगळ्या टॅगलाईनच्या कसरती त्यांच्या सुरू झालेल्या आहेत. पण मित्रांनो कितीही कसरती केल्या तरीही मोदींना पुन्हा सत्तेत आणणारे किंवा भाजपला पुन्हा सत्तेत येऊ देणारे हे तुम्ही आम्ही आणि आम्ही असतो. सर्वसामान्य नागरिक आहेत आणि त्या नागरिकांनी एकदा ठरवलं की नाही, मला माझ्या देशाच्या हिताला जे पूरक आहे, जे चांगलं आहे तेच आम्ही करणार, हे जेव्हा आपण निश्चित करतो, ठरवतो, त्यावेळेस आपल्याला कुठलीही बाधा अडवू शकत नाही. हेच आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दाखवून दिलं होतं आणि आजही वेगळं काही नाहीये. आणि त्यामुळे ही जी तडफड आहे ना, जी ओपिनियन पोलच्या माध्यमातून या सगळ्या मोदी विरोधकांची दिसते, ही बघा, ऐका, एन्जॉय करा, स्वतःचं मनोरंजन करून घ्या, यापेक्षा काहीही वेगळं नाहीये. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.